नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, खरंच खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत या व्हिडिओमध्ये, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात वन लाईनर स्वरूपामध्ये. तर पहिला प्रश्न पाहून घेऊयात आपण कालचा. तर अफगाणिस्तानवर तालिबानच्या ताब्यानंतर पहिल्यांदाच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या परवानगीने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये त्या देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी आपल्या भारताला भेट दिली. तर त्यांचे नाव काय आहे? तर आमिर खान मुत्ताकी असे त्यांचे नाव आहे. यानंतर जनरल झेडच्या निषेधामुळे सत्ता बदल झाल्यानंतर मदागास्करमध्ये नवीन पंतप्रधान कोण बनले? तर तर रुपिन फॉर्च्युनाट झाफी सांबो बनलेले आहेत. यानंतर विद्यार्थ्यांनो पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे तिसरा. तर अलीकडे दोन हजार पंचवीसचा शास्त्र रामानुजन पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ यांना. यानंतर अलीकडेच दोन हजार पंचवीसचा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर सुसुमु कितागावा आणि रिचर्ड रॉबसन व ओमर याघी यांना. यानंतर जुडो ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारतासाठी पहिले पदक जिंकून इतिहास कोणी रचला? तर लिंथोई चननबम यांनी. यानंतर पुढील प्रश्न, कोरल अनुवंशिक विविधता जपण्यासाठी आग्नेय आशियातील पहिला कोरल लार्वा क्रायोबँक कोणत्या देशाने सुरू केला? तर फिलिपिन्स या. यानंतर मेरा how Chongba उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर मणिपूर या. यानंतर पुढील प्रश्न, तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सरदार ॲट the rate एकशे पन्नास युनिटी मार्च कोणी सुरू केलेला आहे? तर डॉक्टर मनसुख मांडविया यांनी. यानंतर नववा प्रश्न, आपल्या भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल विमानतळ खालीलपैकी कोणत्या राज्यात उद्घाटन करण्यात आले? तर आपल्या महाराष्ट्र. यानंतर कालचा आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न होता, तर गाझामधील युद्ध संपल्याची घोषणा कोणत्या नेत्याने इस्रायलला जाण्यापूर्वी केली? तर डोनाल्ड ट्रम्प. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख. तर आजचा आपला पहिला आणि खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, तर दोन हजार पंचवीसच्या नोबेल शांतता पुरस्कार विजेत्याचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मारिया कोरिना मचाडो असे नाव आहे. काय? तर मारिया कोरिना मचाडो. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा नोबेल शांतता पुरस्कार व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्षनेत्या मारिया कोरिना मचाडो यांना मिळालेला आहे. तर लोकांना लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि देशातील हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवण्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर विजेत्याचे नाव मारिया कोरिना मचाडो असे नाव आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, देश कोणता तर व्हेनेझुएला आणि पुरस्काराचे कारण तर व्हेनेझुएलाच्या लोकांच्या लोकशाही हक्कांसाठी आणि शांततापूर्ण भविष्यासाठी केलेल्या कामासाठी देण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न दुसरा पाहूयात. तर आपल्या भारताने कोणत्या शेजारील देशामध्ये असलेल्या तांत्रिक मिशनला चार वर्षानंतर दूतावासाचा दर्जा देण्याची घोषणा केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी अफगाणिस्तान. या कोणत्या तर अफगाणिस्तान. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताने अफगाणिस्तान या शेजारील देशातील तांत्रिक मिशनला चार वर्षानंतर पूर्ण दूतावासाचा दर्जा देण्याची घोषणा केली आहे. तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी यांच्या नवी दिल्ली भेटीदरम्यान ही घोषणा केली आहे. तर ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये तालिबानने अफगाणिस्तानवर ताबा मिळवल्यानंतर भारताने आपला दूतावास बंद केला होता आणि नंतर जून दोन हजार बावीस मध्ये तिथे एक तांत्रिक टीम पाठवली होती, जी आता पूर्ण दूतावासाप्रमाणे काम करेल. यानंतर विद्यार्थ्यांनो तिसरा प्रश्न, तर भारत ब्रिटन संरक्षण करार दोन हजार पंचवीस दरम्यान आपल्या भारताने लष्करासाठी तीनशे पन्नास दशलक्ष पाऊंड म्हणजेच अंदाजे तीन हजार सातशे कोटी किमतीचे कोणते क्षेपणास्त्र खरेदी करण्याचा मोठा निर्णय घेतला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए हलके बहुभूमिका क्षेपणास्त्र म्हणजेच एल एम एम हे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, भारत ब्रिटन संरक्षण करार दोन हजार पंचवीस अंतर्गत आपल्या भारताने लष्करासाठी अंदाजे तीन हजार सातशे कोटी किमतीची लाईट वेट मल्टी रोल मिसाईल म्हणजेच एल एम एम खरेदी करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तर या क्षेपणास्त्राचे उत्पादन उत्तर आयर्लंडमधील बेलफास्ट येथे होणार आहे. तर करार काय, तर भारत आणि युनायटेड किंगडम यांच्यामध्ये झालेला हा करार आपल्या भारताची हवाई संरक्षण क्षमता वाढवण्यासाठी आहे. आणि क्षेपणास्त्र तर लाईट वेट मल्टी रोल मिसाईल्स म्हणजेच एल एम एम ही थेल्स या कंपनीने बनवलेली बहुभूमिका क्षेपणास्त्रे आहेत. तर उत्पादन, तर या क्षेपणास्त्राचे उत्पादन बेलफास्ट येथे एका कारखान्यामध्ये केले जाणार आहे. लक्षात ठेवा सर्व विद्यार्थ्यांनी हा प्रश्न. यानंतर चौथा प्रश्न, तर भारत आणि रशिया यांच्यातील इंद्र दोन हजार पंचवीस लष्करी सराव कोणत्या राज्यात पार पडला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी तो राजस्थान या राज्यामध्ये पार पडला. कोणत्या, तर राजस्थान. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत आणि रशिया यांच्यातील इंद्र दोन हजार पंचवीस लष्करी सराव राजस्थानमधील बिकानेर येथे पार पडला. तर ही एक संयुक्त लष्करी कवायत होती जी दहशतवादाचा सामना करणे आणि आधुनिक युद्धतंत्रावर लक्ष केंद्रित करते. तर लष्करी सराव इंद्र दोन हजार पंचवीस ही महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ठिकाण बिकानेर राजस्थान हे होते आणि सहभागी देश आपला भारत आणि रशिया हा आहे आणि मुख्य उद्देश आहे दश दहशतवादाचा सामना करणे आणि आधुनिक युद्धतंत्रांमध्ये समन्वय साधणे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा महत्त्वाची माहिती. यानंतर पाचवा प्रश्न पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पाचवा प्रश्न पाहण्याच्या अगोदर सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर मी स्पेशली तुमच्यासाठी जानेवारी ते ऑक्टोबर महिन्याच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडीचा व्हिडिओ बनवलेला आहे. एकूण दहा महिन्यांचा व्हिडिओ आहे. तर यामध्ये एक हजार प्लस प्रश्नांचा मी समावेश केला आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा आपला व्हिडिओ झाल्यावर ताबडतोब तुम्ही तो व्हिडिओ पहा, कारण खूप फायदेशीर तुमच्या परीक्षेसाठी तो व्हिडिओ ठरणार आहे. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूया. तर आंतरराष्ट्रीय जांभळा महोत्सव दोन हजार पंचवीस ची तिसरी आवृत्ती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पणजी या ठिकाणी. कोठे? तर गोवा पणजी या ठिकाणी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय जांभळा महोत्सवाची तिसरी आवृत्ती पणजी गोवा येथे आयोजित करण्यात आलेली होती. तर हा महोत्सव नऊ ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान पणजी गोवा येथील एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा येथे पार पडला. तर हा महोत्सव दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरण, समावेशकता आणि त्यांच्यातील कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केला जात असतो. यानंतर पुढील प्रश्न सहावा पाहून घेऊयात आपण. तर आपल्या भारतातील पहिली चित्ता सफारी खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये सुरू झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये. कोठे? तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतातील पहिली चित्ता सफारी कुनो नॅशनल पार्कमध्ये म्हणजेच कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये सुरू झाली आहे. तर हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश राज्यातील श्योपूर जिल्ह्यामध्ये आहे. तर या सफारीची अधिकृत सुरुवात एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. तर प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत आफ्रिकेतून चित्ते आपल्या भारतामध्ये आणल्यानंतर पर्यटकांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये चित्ता पाहण्याची अनोखी संधी देखील मिळावी हा या सफारीचा मुख्य उद्देश आहे. यानंतर पुढील प्रश्न सातवा पाहून घेऊयात आपण. तर शत्रूचे ड्रोन रिअल टाइममध्ये शोधून नष्ट करण्यासाठी आपल्या भारतीय सैन्याने नुकतीच कोणती संरक्षण प्रणाली सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सक्षम ही. कोणती? तर सक्षम ही प्रणाली.
तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर याचा लॉंग फॉर्म आहे सक्षमचा, तर situational awareness for kinetic soft and hard kill assets management म्हणजेच सक्षम. तर स्वरूप काय आहे? तर स्वदेशी counter unmanned aerial system grid प्रणाली. तर महत्त्वाचे उद्देश पाहून घेऊयात आपण. तर शत्रूचे ड्रोन आणि इतर मानवरहित हवाई प्रणाली रिअल टाइममध्ये शोधणे, त्यांचा मागोवा घेणे आणि ओळखणे. तर आवश्यकतेनुसार त्यांना निष्प्रभ करण्यासाठी soft kill, jamming, signal interference किंवा हार्ड किल शारीरिक नष्ट करणे उपाय राबवणे असा. तर परिसरातील सामरिक जागरूकता वाढवून हवाई धमक्यांपासून संरक्षण सुनिश्चित करणे. यानंतर विकास पाहून घेऊयात महत्त्वाचा. तर ही प्रणाली भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड म्हणजेच बी ई एल गाझियाबाद यांच्या सहकार्याने विकसित करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित असून आपल्या भारतीय सुरक्षा गरजांना अनुरूप डिझाईन केलेली आहे. तर मुख्य वैशिष्ट्य काय असणार आहे सारांश सहित? तर रिअल टाइम ट्रॅकिंग आणि ओळख आहे यामध्ये, सॉफ्ट व हार्ड किल क्षमतेचे संयोजन आणि ग्रीड आधारित तैनातीमुळे विस्तृत झोनमध्ये समन्वित संरक्षण आणि स्थानिक उत्पादनामुळे देखरेख सुधारणा आणि त्वरित उन्नती सोपी होणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला आठवा. तर विद्यार्थी मित्रांनो, खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर मिसेस युनिव्हर्स हा किताब जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, शेरी सिंग बनली आहे. कोण? तर शेरी सिंग. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतीय सौंदर्य, बुद्धिमत्ता आणि आत्मविश्वासाने प्रतीक ठरलेली शेरी सिंग हिने मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस हा जागतिक किताब जिंकून इतिहास रचलेला आहे. तर ही भव्य स्पर्धा फिलिपिन्सच्या मनिला येथे पार पडली, जिथे जगभरातील एकशे वीस स्पर्धकांना मागे टाकत शेरी सिंगने हा मुकुट आपल्या डोक्यावर चढवलेला आहे. तर हा विजय केवळ शेरी सिंगसाठीच नव्हे तर संपूर्ण भारतातील महिलांसाठी प्रेरणादायी आणि अभिमानास्पद क्षण आहे, कारण आजवर कोणत्याही भारतीय महिलेला हा किताब मिळालेला नव्हता. तर तिच्या या यशामुळे आपल्या भारताने जागतिक स्तरावर नवा मानाचा तुरा आपल्या शिरपेचात खोवला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, विजेती होती शेरी सिंग, स्पर्धा मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस आणि ठिकाण कोणते होते? तर मनिला, फिलिपिन्स. आणि तिच्या मेहनतीने, आत्मविश्वासाने आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाने तिने सिद्ध केलेले आहे. आणि भारतीय महिला फक्त सुंदरच नाही तर समर्थ, सामर्थ्यवान आणि जग जिंकण्यास सक्षम देखील आहे. सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर नववा प्रश्न पाहून घेऊया. तर गोबी वाळवंटामध्ये जगातील पहिला सौर औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या देशाने सुरू केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी चीन या देशाने. कोणत्या? तर चीन या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, चीनने गोबी वाळवंटामध्ये जगातील पहिला सौर औष्णिक ऊर्जा प्रकल्प सुरू केला आहे. तर हा प्रकल्प चायना थ्री गॉर्जेस कॉर्पोरेशनने बांधला आहे आणि तो दोन टॉवर्स वापरतो जो सूर्यप्रकाश केंद्रित करून वीज निर्माण करतात. तर देश कोणता? तर चीन हा. आणि प्रकल्पाचे नाव dual tower solar thermal power plant आणि प्रकल्प बांधणी चायना थ्री गॉर्जेस कॉर्पोरेशन आणि तंत्रज्ञान सौर ऊर्जा शोषून घेण्यासाठी दोनशे मीटर उंच दोन टॉवर वापरले जातात जे एकाच टर्बाईनला ऊर्जा पुरवतात. तर विद्यार्थ्यांनो, हे सत्तावीस हजार आरशांच्या मदतीने सूर्यप्रकाश केंद्रित करते. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला दहावा. तर महत्त्वाचा प्रश्न सर्वांनी लक्षात ठेवा. तर धुळ्यामध्ये अलीकडेच कोणत्या संसर्गजन्य आजाराचा पहिला रुग्ण आढळून आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मंकी पॉक्स या. कोणत्या? तर मंकी पॉक्स या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर धुळे जिल्ह्यामध्ये राज्यातील पहिला मंकी पॉक्स रुग्ण आढळल्याची महत्त्वाची घटना समोर आलेली आहे. तर हा रुग्ण दोन ऑक्टोबर रोजी सौदी अरेबियाहून धुळ्यातील गरीब नवाजनगर येथे आला होता. तर त्याचे दोन्ही रिपोर्ट्स पॉझिटिव्ह असल्याने प्रशासन सतर्क झालेले आहे. तर मंकी पॉक्स हा संसर्गजन्य विषाणूजन्य आजार असून त्याचा प्रसार त्वचेवरील फोड, ताप, डोकेदुखी, अंगदुखी अशा लक्षणांद्वारे होऊ शकतो. त्यामुळे रुग्णाला स्वातंत्र्य विलगीकरण कक्षात ठेवण्यात आले आहे. तर त्याच्या संपर्कातील व्यक्तींचा शोध घेण्याचे काम देखील सुरू आहे. यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. खूप महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न पाहूयात. तर आपल्या भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल विमानतळ खालीलपैकी कोणत्या राज्यात उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.